Buldhana प्रचार दौऱ्यात मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांवर करारी टीका केली आहे. सपकाळ यांनी केलेल्या दरिंदा या वक्तव्याला उत्तर देताना फडणवीस म्हणाले, तो कोण आहे मला माहिती नाही, त्याला उत्तर देत माझा वेळ वाया कशाला घालवू. Buldhana जिल्ह्यातील चिखली येथे निवडणूक प्रचारासाठी आलेल्या मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधला. काही दिवसांपूर्वी सपकाळ यांनी फडणवीस यांच्यावर टीका करताना दरिंदा असा उल्लेख केला होता. या वक्तव्याचा राजकीय वर्तुळात मोठा गाजावाजा झाला होता. यावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्र्यांनी सभेतून स्पष्ट शब्दात चिमटा घेतला. हर्षवर्धन सपकाळ कोण आहेत हे महाराष्ट्राला माहीत नाही, मी देखील त्यांना ओळखत नाही. मला ओळखत नसलेल्या व्यक्तीच्या टीकेला उत्तर देत माझा वेळ वाया घालवायला मी तयार नाही, असे फडणवीस म्हणाले. त्यांच्या या वक्तव्याला उपस्थित कार्यकर्त्यांनीही मोठा प्रतिसाद दिला. फडणवीस पुढे म्हणाले की काँग्रेसकडे मुद्दे नाहीत म्हणून नेते अशा शब्दांचा वापर करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात, पण महाराष्ट्राचा विकास हा माझा केंद्रबिंदू आहे आणि त्यासाठी मीच लक्ष केंद्रित करणार. या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण आणखी तापले असून काँग्रेसची पुढील भूमिका काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सपकाळ यांच्या विधानाने भाजप आणि काँग्रेसमधील संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.
या काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांचा जिल्हा आहे आणि ते या ठिकाणी काही काही तुमच्याबद्दल बोलले आहेत. म्हटलं, कोण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष? मी पण त्यांना ओळखत नाही, महाराष्ट्रात कोणी त्यांना ओळखत नाही. त्याच्यामुळे मी कशाला माझा वेळ वाया घालू, मी कशाला त्यांच्यावर बोलू? मी सकारात्मक मत मागण्याकरता आलो आहे. ज्यांना कोणी ओळखत नाही, ज्यांना कोणी मानत नाही.